पोलिसांवर हल्ला केल्याप्रकरणी दहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर हा प्रकार अहिल्यानगर जिल्ह्यात घडलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील टाकळी फाटा शेकटे शिवार या ठिकाणी जमीन हद्द कायम मोजणीसाठी गेलेल्या पोलीस आणि भूमी अभिलेख अधिकाऱ्यांवर गावकऱ्यांनी हल्ला करून सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याची घटना घडली आहे. तर या प्रकरणी दहा जणांविरोधात पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Police head constable Altaf Shaikh आणि मोजणी अधिकारी साहिल शेळके यांच्यासह पथक शेकटे शिवारात मोजणीसाठी गेले असता सिंधुबाई घुले, वसंत घुले, प्रयागा घुले, तुळशीराम घुले, अनिता घुले, गणेश घुले, कार्तिक घुले, साईनाथ घुले, नवनाथ घुले, शिवनाथ घुले यांनी सरकारी मोजणीस विरोध करत अधिकाऱ्यांना अडथळा निर्माण केला. यावेळी कार्तिक घुले याने हातातील लाकडी काठीनं पोलीस हेड कॉन्स्टेबल शेख यांच्या हातावर मारहाण केली, तर वसंत घुले याने काठी हिसकावून त्यांच्या पायावर वार केला. प्रयागा घुले हिने फिर्यादीला चापट मारली, तर इतर आरोपींनी पोलीस अंमलदार आणि मोजणी अधिकाऱ्यांनाही धक्काबुक्की आणि शिवीगाळ केली. दरम्यान वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिल्यानंतर घटनास्थळी police head constable Sandeep Kanade, Ashok Bade आले असता त्यांना देखील आरोपींनी धक्काबुक्की केली. सरकारी कर्तव्य बजावत असलेल्या पोलिसांवर हात उचलणं अत्यंत निंदनीय आणि कायद्याला धाब्यावर बसवणारं कृत्य आहे. लोकशाही व्यवस्थेत प्रश्न सोडविण्यासाठी न्यायालयाचा मार्ग असताना पोलिसांवर हल्ला करणं हा कायद्याचा अवमान असून समाजासाठी धोकादायक संदेश देणारा हा प्रकार घडलाय. या प्रकरणी फिर्याद दाखल करण्यात आली असून आरोपींवर सरकारी कामात अडथळा, मारहाण, दमदाटी यांसह संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, news today twenty four, Pathardi, Ahilyanagar.